राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होतील अजित पवारांनंतर आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा राष्ट्रवादी पक्षाकडून कोण फडणवीसांना सुचवले जातील यावर बराच खल सुरू होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिग्गज नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये जे नाव सुचवलं त्यांनी ते अत्यंत महत्वाचं आहे, ज्या नावाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा गेल्या एक दिवसापासून होते आहे. हे नाव नेमकं कोणतं आहे आणि या नावावर विधिमंडळ पक्षाच्या शनिवारच्या बैठकीमध्ये संपूर्ण सहमती होईल का आणि संपूर्ण सहमती झाल्यानंतर शनिवारीच राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये तिसऱ्या उपमुख्यमंत्र्याची शपथविधी पार पडेल का, असे सगळे प्रश्न या निमित्तानं चर्चेला येत आहेत. पण एक गोष्ट मात्र आपल्याला विसरता येणार नाही, ते म्हणजे अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या परिवारामध्ये संपूर्ण दुःखाचं वातावरण आहे. शोकसागरात बुडालेला हा संपूर्ण शरद पवार आणि पवार कुटुंब आहे आणि याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा अजून त्या दुःखातनं बाहेर पडलेले नाही. राजेशकट चालवायचं तर शो मस्ट गो ऑन म्हणावं लागेल आणि म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यालाच लवकर घ्यावी लागेल, कारण आगामी काळात विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्यात अर्थमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठला नेता जबाबदारी पार पाडणार आहे हेही पाहावं लागेल. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, राष्ट्रीय राजकारण पाहणारे कार्याध्यक्ष आहेत आणि अजित पवारांनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा प्रफुल्ल पटेल सांभाळतील का हा प्रश्न आहेच, पण तो थोडासा बाजूला पडला, कारण विधिमंडळाचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवारांची जागा भरणारा नेता कोण असेल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि नाव येते सुनेत्रा पवार. होय, विधिमंडळ पक्षाची राष्ट्रवादीची बैठक शनिवारी आयोजित केली गेलेली आहे. सुनेत्रा पवार या स्वतः त्यांच्या पतीच्या निधनानं दुःख सागरामध्ये लोटल्या गेल्या आहेत. पार्थ पवार आणि जय पवार हे दोन्ही त्यांचे पुत्र या दुःखातून सावरायला बराच काळ लागणार आहे. शरद पवारांना या वयातही आपल्या पुतण्याच्या निधनानं मोठा धक्का सहन करावा लागतोय, पचवावा लागतोय आणि हे सर्व दुःख पचवून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टिकून ठेवण्यासाठी म्हणून अजित पवार गटाला कसरतही करावी लागते. हे दुहेरी संकट हे आव्हान पक्षासमोर, पक्षाच्या नेत्यांसमोर. सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे या नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. भेटीनंतर प्रफुल्ल पटेल काय म्हणाले ते आपण पाहूया.
आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे. तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे प्र जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
प्रफुल्ल पटेल यांनी काहीही सांगितलं असलं तरी वास्तवात जी माहिती आहे ती अशी पुढे येत आहे की सुनेत्रा पवारांच्या संदर्भातलं अत्यंत महत्वाचं विधान प्रफुल्ल पटेल आणि त्यांचे नेते तिथे करून गेले. अर्थात अजित पवारांच्या निधनानंतर लागलीच सुनेत्रा पवार यांचं नाव माध्यमांसमोर सांगणं हे तितकंच संयुक्तिक जरी नसलं तरी सुद्धा सुनेत्रा पवार या विधिमंडळ पक्षनेत्याच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी म्हणजे गटाच्या त्या नेत्या होतील, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळाच्या त्या पक्षनेत्या होतील. त्यांचं नाव हे ठरवलं गेलं असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. पण उपमुख्यमंत्री कोण होणार याबाबत मात्र पक्षाच्या बैठकीत विधिमंडळाची बैठक होऊनच ठरवलं जाईल असं प्रफुल्ल पटेल आणि त्यानंतर छगन भुजबळ यांनी सांगितलं. पण एक गोष्ट मात्र अत्यंत महत्त्वाची भुजबळांनी सांगितली, ती म्हणजे विधिमंडळ पक्षनेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड होईल.
राष्ट्रवादी जे आहे अजित पवार, त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी, जे काही कामं आहेत त्याच्यावर लक्ष आपण देतो आहोत. काय आणि उपमुख्यमंत्रीपदाची जागा खाली आहे, ती आपल्याला ताबडतोब सुनेत्रा वहिनीच्याद्वारे कशी भरता येईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष आहे. बाकीचं मग मग पुढं बघतो ते काय आता लोक जसं ठरवतील पक्ष त्याप्रमाणे होईल.
सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे, टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत? कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण ठर आता बघू आता काय होतं, तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल.
एस साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन marathi दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती. खरं काय खरं आहे?
नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही, त्याच्यामुळे आज आमच्यासमोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे.
नाही, तुमची भूमिका.
बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे, ताबडतोब करायला पाहिजे.
जो व्यक्ती, जो नेता विधिमंडळ पक्षनेतेपदी त्याची निवड होते तोच व्यक्ती राज्याचा पुढे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा होतो. आणि जर पक्ष सत्तेत नसेल तर तो महत्वाचा तिथला पक्षाचा प्रमुख आणि नेता होतो. पण आज राज्य राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहे आणि जर सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी जर निवड झाली तर स्पष्ट आहे की त्या राज्याच्या उपमुख्यमंत्री होतील. अर्थात त्यांचे नेते म्हणतायत की सुनेत्रा पवार यांच्याकडे जाऊन पुन्हा एकदा चर्चा केली जाईल, पण अर्थात थोडी चर्चा त्यांची अगोदरच झालेली आहे. पुन्हा एकदा चर्चा होईल आणि चर्चा होऊन त्यांची संमती घेतली जाईल. त्यानंतर विधिमंडळ पक्षाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये सर्व मान्यतेने एक नेता निवडला जाईल आणि तोच राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उपमुख्यमंत्री राहील. इतकं हे सोपं सरळ आता होत आहे. या अगोदर छगन भुजबळ हे राज्याचे ओबीसी नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कद्दावर आणि अत्यंत दिग्गज महत्वाचे नेते सुद्धा, त्यांचंही नाव या रेसमध्ये घेतलं जायचं. प्रफुल्ल पटेल हे उपमुख्यमंत्रीपदी तयार होणार नाही त्यांचंही नाव होतं आणि सुनील तटकरे यांना सुद्धा पक्षाच्या नेत्यांचं समर्थन आहे, आमदारांचं, म्हणून त्यांचंही नाव घेतलं जात होतं. पण आपण बघितलं की आपल्या महाराष्ट्रातली किंवा भारतातल्याच एखाद्या व्यक्तीच्या नावानं राजकीय वारसा चालवणारी चालवणारा जो कुठला पक्ष असतो त्याला तेच नाव लागतं जे नाव चालतं. मुलायमसिंग यादवचा परिवार असेल, लालू प्रसाद यादवचा परिवार असेल, अशी काही शिबू सोरेनचा परिवार असेल झारखंडमधला, अशी काही कुटुंब या देशामध्ये आहे, तसंच कुटुंब पवार कुटुंबीय आहे. आणि पवार कुटुंबामध्ये दोन राष्ट्रवादीची शकल झाली असली तरी आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांच्या विलिनीकरणाची सुद्धा चर्चा अजित पवार हयात असतानाच झाली होती. पण आता अजित पवार गटाचे नेते असं म्हणतात की ती बैठक केवळ अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार त्यांच्या गटाचे सुप्रिया सुळे आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये झाली होती. अर्थात विलिनीकरणाला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचा किती होकार आहे, हसन मुश्रीफ यांची त्याला मान्यता आहे का, त्यावर सह सर्व सहमती होते का, हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आणि सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे येत असताना शरद पवारांची भूमिका तितकीशी महत्वाची राहणार नाही का? कारण आजच्या घडीला असं दिसतंय की सर्व काही निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेते मुख्यमंत्र्यांना भेटून घेत आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुनेत्रा पवार यांचं नाव त्यांनी सांगितलं सुद्धा, पण बाहेर माध्यमांशी बोलताना मात्र त्यात स्पष्टपणा नव्हता. याचं कारण असं की सुनेत्रा पवार यांच्यासोबत त्यांची बैठक बारामतीला झाल्यानंतर त्यांचं नाव आणि त्यांच्या नावाला त्यांची स्वतःची संमती घेतल्यानंतरच विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये पुढे चर्चा होईल आणि उद्याच शपथविधी होण्याची शक्यता आहे. हे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्याच बाजूनं या सगळ्या गोष्टी आणि या हालचाली दिसत आहेत. दुसरीकडे शरद पवार गटाचा जो कार्यकर्ता आणि नेता आहे महत्वाचा, तो या चर्चेमध्ये कुठेही सहभागी नाही किंवा त्यांना सहभागी करून घेण्याचं कारणही नाही. कारण आता आतापर्यंत दोन्ही पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मात्र हे दोन्ही पक्ष पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र आले खरे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा हे दोन्ही पक्ष एकत्र येणार होते आणि तीच खरी या दोन्ही पक्षांच्या एकत्र येण्याची सुरुवात होती. पण या एकत्रीकरणाला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांचा विरोध आहे का? कारण त्यांच्या वतीनं अजूनपर्यंत कुठलीही सकारात्मक भूमिका येत नाही. वर करणे अजितदादांच्या निधनानंतर शरद पवार गटाकडूनच वेगवेगळी विधानं केली जात आहे, सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणून या मुद्द्यावर तरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. मग आज घडीला उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे येत असताना विधिमंडळ पक्ष नेतेपदी त्यांची निवड होण्याची चिन्ह, दाट चिन्ह असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होईल त्याचा मुद्दा, हा प्रश्न नंतर सोडवला जाईल. हा एक मोठा गुंता आहे, ती जबाबदारी प्रफुल्ल पटेल यांच्यावर सोपवली जाऊ शकते. पण समजा हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर शरद पवारांना प्रफुल्ल पटेल चालेल का किंवा आणखी कुठला महत्वाचा नेता चालेल का? मग त्यावेळी त्यांना सुप्रिया सुळेच यांचं नाव चालणार आहे.
पण सुप्रिया सुळेंच्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांचा पाठिंबा, समर्थन मिळेल का हाही एक मुद्दा आहे. पण तरी सुद्धा मित्रांनो, शरद पवारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहील आणि सुनेत्रा पवार यांना जबाबदारी दिल्यानंतर किंवा त्यांचं मन वळवल्यानंतर त्या सुद्धा शरद पवारांकडून सल्ला घेण्याची दाट शक्यता आहे. कारण अलीकडच्या काळात अजित पवार सातत्यानं शरद पवारांच्या संपर्कात होते, सल्ला घेत होते. शरद पवार अजित पवारांच्या मदतीलाही धावून गेले पार्थ पवार प्रकरणामध्ये आणि ही गोष्ट सुनेत्रा वहिनींना चांगली ठाऊक आहे. त्यामुळे दादांच्या मनातील भावनांचा आदर करून त्या पुढचा निर्णय घेत असताना शरद पवार यांच्यासोबत सल्लामसलत जरूर करतात. सुनेत्रा पवार राज्यसभेच्या खासदार आहेत, त्या महाराष्ट्रात परत येतील आणि पार्थ पवार त्यांच्या जागी राज्यसभेत जातील. पार्थ पवारनं तसा प्रस्ताव ठेवला असल्याचंही सांगितलं जातं. पुढे काय होईल काय नाही हे सांगता येत नाही, पण आतापर्यंत जे निष्कर्ष, आतापर्यंत जे काही आकलन आहे, ते विश्लेषण आहे, ते सुनेत्रा पवार यांच्या भोवतीच फिरताना आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया यात नोंदवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढची जबाबदारी सुनेत्रा पवार या किती धीरोदात्तपणे सांभाळू शकतील, त्याही राज्यसभेच्या खासदार आहेत, सामाजिक आणि राजकीय जीवनात सक्रिय. NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील व्हिडिओचे. याशिवाय सोशल मीडियावर आमचे दोन हँडल्स आहेत महत्त्वाचे, फेसबुक आणि एक्स ट्विटर, आणि याशिवाय इंस्टाग्राम सुद्धा, त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.